लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील MG road या ठिकाणी वकीलवाडी परिसरात नव्यानं एस.एस. मोबाईल शॉपीला प्रारंभ झालेला आहे. काल रविवारी मोबाईल शॉपीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. कुमार गुंजन, अजिंक्य फरांदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. यावेळी संचालक प्रणव बिडवे यांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आलेला आहे. शुभारंभ प्रसंगी एस.एस. मोबाईल शॉपी या ठिकाणी ग्राहकांसाठी अनेक ऑफर्स देण्यात आलेल्या आहे. ग्राहकांनी या ऑफर्सचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन कुमार गुंजन आणि प्रणव बिडवे यांनी केले आहे.
नमस्कार नाशिककर. नाशिककर, आत्ताच आपण एस.एस. मोबाईल MG रोडचा शुभारंभ समारोह प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आत्ता पार पडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, जोरदार गर्दी, जोरदार रश असा आपल्या इथे आता चालू झालेला आहे. आपल्याकडे 1 पे 3च्या ज्या ऑफर्स आहेत त्या इथे चालू झालेल्या आहेत. मित्रांनो, या एस.एस. मोबाईलमध्ये आपले महाराष्ट्र आणि गोवातील नंबर 1 रिटेल चेन कंपनी आहे आणि तिच्या 257व्या शाखेचा उद्घाटन सोहळा इथे समारंभ पार पडतोय. तर मित्रांनो, जबरदस्त अशा ऑफर्स चालू झालेल्या आहे. ॲक्सेसरीजवरती 75 टक्क्यांचा डिस्काउंट, स्मार्ट टीव्हीच्या खरेदीवरती 5000 रुपयांचा साऊंड बार फ्री आणि कुठल्याही मोबाईलच्या खरेदीवरती तीन तीन ऑफर्स इथे मिळत आहे. तर मित्रांनो, यायला विसरू नका, एस.एस. मोबाईल, MG road. धन्यवाद.
नमस्कार नासिकर, मेरा नाम कुमार गुंजन है, master franchisee SS mobile. SS mobile Bharat की 5वीं नंबर की मोबाइल है और कंपनी है और महाराष्ट्र का नंबर 1 मोबाइल कंपनी है. एस.एस. मोबाइल का ये 16वां शाखा है जो नासिक में चालू होने जा रहा है, जो हो चुका है, जिसका भव्य शुभारंभ आज हुआ है. और ऑलमोस्ट हमारे सारे जगह पे यहाँ पे नासिक में 16 दुकानें हैं. यहाँ पे भारत के में अपना 5वां स्थान है. पूरे महाराष्ट्र में हमारे पास 257 दुकानें थी, 400 दुकानें आप बन रहे हैं. उसमें से आज जो हम उद्घाटन बैठे हैं वो 257 नंबर का दुकान जो अभी चालू होने जा रहा है. यहाँ पे अपन बहुत सारे ऑफर दिए हैं, जिसके आप भीड़ देख सकते हैं, काफ़ी ज़्यादा भीड़ है यहाँ पे, क्योंकि हमने बहुत सारे ऑफर यहाँ पे लगाए हैं. Handset, TV, एसेसरीज, सारे प्रोडक्ट पे हमारा ऑफर है। एक पे तीन ऑफर, जो हमारा सबसे शानदार ऑफर है, इसमें एक खरीदी करने पर आपको तीन हैंड्स ऑफर मिलते हैं। उसमें से सबसे पहला 8,000 का कैशबैक, 5,000 तक का गिफ्ट और जो किसी भी दुकान में अवेलेबल नहीं है वो है 2 साल का वारंटी। तो ये सारे बहुत सारे ऑफर हम लेके आए हैं। साथ में एसेसरीज, ओरिजिनल एसेसरीज अपन बेचते हैं। ओरिजिनल एसेसरीज जिसका ब्रांड का ब्रांडेड सब वन प्लस, ब्रॉड, बोट, बहुत सारे डिफरेंट डिफरेंट ब्रांड्स के कंपनी के अपने पास अवेलेबल है। उसमें भी 75% का डिस्काउंट अपन दे रहे हैं। तो मैं आप सभी नासिककर से आह्वान करता हूं कि आप हमारे एमजी रोड वकीलवाड़ी के नए शॉप पे एसएस मोबाइल का, जो पहले हमारा एमजी रोड में था वो हमने शिफ्ट किया इधर वकीलवाड़ी में, वहाँ पे आए और ये साहब ये जितने भी हमने लाभ दे रहे हैं उसका फ़ायदा उठाए। धन्यवाद।
उद्घाटन सोहळा प्रसंगी उपस्थित असलेले अजिंक्य फरांदे यांनी प्रणव बिडवे यांना नवीन व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज माझ्या हस्ते एस.एस. मोबाईलच्या आज नाशिकमधल्या 16व्या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. मी एस.एस. परिवाराला पूर्ण शुभेच्छा देतो. नाशिकमधलं 16वं दुकान म्हणजे एस.एसवरती भरपूर विश्वास लोकांचा आहे, म्हणून 16वं दुकान ते उघडू शकलेले आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक हे मानतो. त्याच्यानंतर एस.एसमध्ये आपल्याला भरपूर स्कीम्स वगैरे आहेत. तर भरपूर बाय वन बाय एखाद्या गॅजेटवरती दुसरा गॅजेट फ्री मिळणं, त्याच्यानंतर त्या बाकीच्या दुकानांपेक्षा स्वस्त आपल्याला मोबाईल उपलब्ध होणं, त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये ते सर्वात जास्ती पुढे आहेत. आपला मोबाईल समजा खराब झाला तर ते काय तुमची जबाबदारी लोकांची असं काही म्हणत नाहीत. आपल्याकडे परत घेऊन घेतात, त्याला रिपेअर करून आपल्याकडे परत सर्व्हिस पण नीट प्रोव्हाइड करतात. आणि एस.एस. मोबाईल ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठी मोबाईलमधली चेन आहे. त्यांचे हे दुकान 200 किती 50 57, 257 दुकान आहे. त्याच्याबद्दल एस.एस. मोबाईलचे मी एकदम हे मानतो. धन्यवाद.
एस.एस. मोबाईल शॉपीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सुरेश आव्हाड, प्रशांत काळे, सत्यवान पवार, जयंत पवार, विलास पडोळकर, प्रवीण व्यवहारे, अर्जुन काळे, कुणाल पचलोरे आदी प्रमुख मान्यवरांसह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संजय परमार, nashik news, Nashik.